नमस्कार काका, कुठून आलेले शेतकरी?
नमस्कार. शेतकरी कोलारवरून, शिराळची चुंडी कोलार.
कोल्हारवरून आलेले का? हां, आपलं पूर्ण नाव सांगा ना.
आयाज सय्यद, घोडेगाव.
I S Syed, Ghodegaon.
Ghodegaon.
तर अं, किती आणले होते आपण आज कालवडी?
अं, बारा होत्या सगळ्या.
बारा होत्या का? मग किती राहिल्या मग आता?
आता काय दोन तीनच राहिले.
दोन तीनच राहिल्या. ह्या कशा गेल्या बरं?
या आता यांना एकवीस हजार रुपयाला दिली.
एकवीस हजारला का? नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव सांगा ना. कोल्हारवरून आले का? पोपट मामा कोल्हारवरून आलेले आहे मित्रांनो. या दोन घेतल्या का तुम्ही? एक ही घेतली का? तर अं, दाखवा बरं ती, वडून दाखवा बरं भैया.
पुढं वडाशी.
तिकडे जाई घेऊन, तिकडे जाई घेऊन. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, ही कालवड घेतलेली आहे मित्रांनो. सांगायला किती सांगितले होते बरं?
तीस हजार.
तीस तीस हजार सांगितले होते का? कमी जास्त करून सौदा आला. कितीला?
उघाड उघाड झाला.
किती किती म्हणजे फायनल किती आले?
एकवीस हजार दिले.
एकवीसला फायनल झाले का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे कालवडे किती महिन्याची असेल बरं साधारण?
ही आठ आठ महिने.
आठ महिन्याची काल आठ महिन्याची कालवड आहे मित्रांनो, प्युअर एच एफ. तर तो एकवीस हजार रुपयाला तिचा सौदा आलेला आहे. सांगायच्या टायमाला तीस हजार रुपये सांगितले होते. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. तर काका तुम्हाला सौदा पटला का?
हा.
अं, काकांना पण सौदा पटलेला आहे मित्रांनो. एकवीस हजार रुपयाला पूर्ण आलेला आहे.
खुश आहे का?
तर अं,
मारू का ताप?
मारत
ए, दिली.
पाहू शकतो मित्रांनो, एकवीस हजाराला दिलेली आहे. अजून किती आणलेले आहे दाखवा ना आम्हाला.
हे काय आता दोन तीनच राहिल्या.
या दोन तीन आहे का?
एच एफ वर इकल्या.
त्यांचा त्यांचे काय सांगितले?
यांची सांगायला काय पंधरा पंधरा सोळा सोळा हजार रुपये.
पंधरा पंधरा सोळा सोळा आहे. आणि अं, किती महिने मध्ये लागतील बरं साधारण त्या?
ते काय सहा सहा महिन्यात लागते.
सहा सहा महिन्यात का? ही पलीकडची कोणती आहे? जर्सी?
जर्सीचे. गिर गिर प्युअर गिर, वेस्टर्न गिर.
जर्सी आहे. गिरमध्ये आहे का? प्युअर गिर, होस्टेन गिर आहे. आणि अलीकडची
एच एफ मध्येच मोडती.
एच एफ मध्ये मोडत आहे का? त्यांचे फायनल किती होईल बरं?
आता गिराईक मागण्यावर आहे ना, काही कमी जादा होईल.
गिऱ्हाईक चालेल. आपला परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये भेटेल का आपल्याकडं?
भेटल.
आणि कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण होईल.
देऊ ना, ऑनलाईन बी देऊ. ऑनलाईन व्यवस्थित,
व्यवहार पण एकदम व्यवस्थित होतो आपल्याकडं. अं,
एकदम व्यवस्थित लावू.
समजा कालवडीमध्ये काही जर प्रॉब्लेम आला तर माग भाड्यासगत.
मागं घेऊ, भाडं देऊ माग.
चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल यांच्याकडे एकदम खात्रीशीर भेटत असते, तुम्ही घेऊ शकता यांच्याकडून.
कारण नेहमी फ- फसायचं नाही कोणाला.
बरोबर आहे.
दोन रुपये जादा मागून घ्यायचे.
हां.
असं कर्तव्य आहे आपलं धंद्यात, म्हणून दर हप्ते आपलं सकाळी सकाळीच माल विकतोय.
चालेल मित्रांनो. आता मित्रांनो आत्ता दहा वाजले, दहा वाजायचे आता त्यांच्या सगळ्या कालवडी विकून मोकळे आलेले ते. एवढं म्हणजे त्यांचं बाजारात नाव पण तेवढंच आहे. चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते. लांबून लांबून शेतकरी त्यांच्याकडे येऊन अ, खरेदी करून घेऊन जात असतं. नमस्कार भैया, किती आणलेले आज?
दहा आणल्या होत्या, सहा विकले, चार राहिले.
चारच राहिले का? पाहू शकतो मित्रांनो, चारच राहिलेले. किती महिने किती आदत आहे का? किती महिन्याच्या कालवडी आहे? एक एक वर्षाचे आहे. पाहू शकतो मित्रांनो, एक एक वर्षाचे आहे. आदत कालवडी आहे मित्रांनो. प्राईस काय सांगितली बरं? सांगायला पंचवीस पंचवीस हजारचा भाव आहे आणि द्यायला
द्यायला तुम्ही जे मागता ना व्यवहारात कमी जात होईल.
दोन चार हजार रुपये कमी होऊन जातील. पाहू शकतो मित्रांनो, पंचवीसचा भाव आहे. एकदम स्वस्त कालवडी आहे, एक एक वर्षाच्या एच एफ आहे, चांगल्या क्वालिटीचे आहे. तर मांडीवर आले ना तर किती होईल बरं?
मांडीवर सव्वा सव्वा लाख विकते नाही, पंच्याण्णव एक लाख असे.
सव्वा सव्वा लाखाला, नव्वद पंच्याण्णवला होतील. तर साधारण किती महिन्यात लागेल बरं अजून?
साधारण दोन दोन महिन्यांनी भरायला काय
दोन दोन महिने भरायला का? पाहू शकता मित्रांनो, दोन दोन महिन्यामध्ये भरू शकता तुम्ही. साधारण नव्वद अं, एक लाखापर्यंत जाऊ शकते मांडीवर आल्यानंतर. आपला मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव तीस आठशे चौदा तीनशे दोन.
आठशे चौदा तीनशे दोन.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
गुरुवारी कधी पण कॉल करा.
गुरुवारी माल भेटू ना. कोणते कोणते बाजार करता आपण?
काष्टी, आळेफाटा.
लोणी, काष्टी, आळेफाटा, घोडेगाव. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे. नमस्कार भैया, काय सांगितले वरीचे? पंचवीस हजार का? कमी जास्त होईल का? तर किती होईल फायनल? हजार रुपये कमी होईल, चोवीस हजाराला फायनल होईल. त्यामध्ये नाही होणार का कमी जास्त? पाहू शकतो मित्रांनो, चोवीस हजार रुपयाला म्हणते ते फायनल. किती महिन्याची असेल साधारण? सात महिन्याची आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा ना. नव्याण्णव बावीस एकतीस अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आज किती आणल्या होत्या? दहा आणल्या होत्या का? एवढी एकच राहिली. रेंज कशी आहे बरं आता बाजार भाव? माल पाहून आहे का? साधारण तरी एक रेंज एक रेंज किती आहे तरी? हा, वीस पन्नास पर्यंत का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं? चाळीस का? काय गाभण आहे का? पिशवी चेक करून. तर फायनल बोला ना आम्हाला एक आकडा, एक आकडा बोला ना फायनल. तेहतीस नाही का? काय त्याच्यामध्ये कमी नाही होणार का? किती आणलेले आहे आपण? हां,
सहा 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 आहे, सहा.
सहा आहे का? पाहू शकता मित्रांनो, सहा आहे. तर तेहतीसच्या भावाने बोलता येते. आपला मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एकतीस सत्तेचाळीस नव्याण्णव.
एक्क्याण्णव तीस एकतीस सत्तेचाळीस नव्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, कधी पण.
तो चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तेहतीस हजार रुपयाला बोलते ते. आता डायरेक्ट भरायलाच आहे ना?
हो.
मांडीवर आले हो, किती होईल बरं यांचे?
लाख सव्वा लाख रुपये होते ते.
लाख सव्वा लाख रुपये बोलताय मित्रांनो, मांडीवर आल्यावर होईल. साधारण आता भरायलाच आहे या. तेहतीस हजार रुपये भाव बोलताय. तर आपण कोणते कोणते बाजार करता?
काष्टी,
काष्टी,
लोणी, शेवगाव.
लोणी, शेवगाव एवढे तीन बाजार करता आपण. मोबाईल नंबर सांगा परत एकदा.
एक्क्याण्णव तीस एकतीस सत्तेचाळीस नव्याण्णव.
एक्क्याण्णव तीस एकतीस सत्तेचाळीस नव्याण्णव. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे आदत कालवडी. नमस्कार भैया, काय सांगितलं यांचे?
साठ हजार.
साठ का दोन्हीचे? आणि कमी जास्त होईल का?
होईल ना.
फायनल सांगा ना आम्हाला.
फायनल पन्नास पर्यंत देऊ.
पन्नासपर्यंत फायनल होईल का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. किती महिन्याचे आहे बरं साधारण?
हे वर्षाच्या आतले आदत वासर.
आदत वासर आहे का वर्षाच्या आतले? तरी साधारण किती महिने लागवडीला येतील?
आता हे आ- दोन दोन तीन तीन महिन्यात लागवडीला येतील.
दोन तीन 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 महिन्यात लागवडीला आहे का? पाहू शकता मित्रांनो, दोन दोन तीन तीन महिने लागवडीला आहे. मांडीवर आल्यावर किती होतील?
मांडीवर आल्यावर एक दहा, एक पाच.
एकदा एक पाचच्या भावाने जातील. अं, पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न त्रेसष्ट चोवीस चौसष्ट.
शहाण्णव सत्तावन्न त्रेसष्ट चोवीस चौसष्ट. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा हा.
कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव, लोणी, लोणी, काष्टी, कोपरगाव, काष्टी, आष्टी.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे.
खाली बघ.